राज्यातील पोलीस दलाला मनुष्यबळ पुरवणे, पोलिसांनी नवीन तंत्र आत्मसात करून गुन्ह्याचा छडा लावणे, कायदा सुव्यवस्था मजबूत राखणे यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या काळात
विशेषतः पोलिसांवरचा ताण कमी करण्याकरता पोलीस भरतीचं काम आपण हातामध्ये घेतलं. दोन वर्षामध्ये पहिल्यांदा अठरा हजार तीनशे एकतीस पोलिसांची भरती ही आपण या ठिकाणी करतो. त्यातली पहिली अठरा हजाराची भरती झाली आहे.
पुणे, नागपूर, नाशिक, औरंगाबाद, लातूर, मुंबई, ठाणे अशा विविध विभागातील टॅलेंट पोलीस दलात आणण्यासाठी अठरा हजारपेक्षा अधिक पदांसाठी पोलिसांची भरती सुरू केली. भरतीसाठीच्या चाचण्या देखील झाल्या. महायुती शासनाकडून राज्यातील सायबर क्राईम रोखण्यासाठी अत्याधुनिक इंटिग्रेटेड सायबर प्लॅटफॉर्म करण्यासाठी पावलं उचलली गेली आहेत आणि राज्यातील विविध ठिकाणचं टॅलेंट पोलीस दलामध्ये या निमित्ताने सामावलं जात आहे. मुंबई पोलीस दलाची तुलना पुन्हा स्कॉटलंडच्या पोलीस दलासोबत होणार आहे. त्यामुळेच युवकांनी देवेंद्र फडणवीस यांना thank you Deva Bhau असं म्हटलं आहे.